मॅट्रिक झाल्यानंतरचा त्यांचा पहिला सत्कार हा मुंबईमध्ये झाला. प्रांतिक विधानमंडळाचे सदस्य झाले, त्यांचा सत्कार मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये झाला. गोलमेज परिषदेला गेले आणि तिथनं परत आले तेव्हा त्यांचा सत्कार मुंबईच्या बॅलार्ड पियरवर झाला. त्याचप्रमाणे त्यांच्या वयाला 50 वर्ष पूर्ण झाले त्यानंतरची प्रचंड अभिवादन सभा ही गिरगाव चौपाटीवर झाली. केंद्रीय मजूर मंत्री झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला तो प्रथम रेडिओ क्लबला आणि त्यानंतर कामगार मैदानामध्ये. आणि भारताची राज्यघटना पूर्ण करून ते ज्यावेळी परत आले त्यावेळी त्यांचा पहिला जाहीर सत्कार झाला तो परळमध्ये, याच मुंबईमध्ये तो सत्कार झाला. त्यामुळे मुंबईचा कानाकोपरा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देणारा आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की वडाळ्यामध्ये हा जो पुतळा आपण उभारलेला आहे कालिदासजी, याच आठवणींना उजाळा देणारा अशा प्रकारचा हा एक पुतळा आहे. आणि बाबासाहेबांचं मुंबईवर इतकं प्रेम होतं की या ठिकाणी अनेक त्यांच्या आठवणी आहेत. काही गोष्टी आपण ज्याचा उल्लेख करत नाही, पण एल्फिन्स्टन कॉलेज जवळचं वे साइड इन आणि हुतात्मा चौकाजवळचं कोंबा आणि मरोसा अशा प्रकारची उपाहारगृह होती, ती त्यांची आवडती उपाहारगृह होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेब गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एवढंच नाही तर त्यांच्या पुस्तकाचं जे काही प्रिंटिंग पब्लिशिंग आहे तेही मुंबईमध्ये थँक्चर अँड कंपनीने केलं. आणि ज्यावेळी त्या ठिकाणी प्रूफ रिडिंग करण्याकरता बाबासाहेब जायचे त्यावेळी तिथे असलेला जो फोरमन आहे तो त्यांच्या आवडीची कांदा भजी आणि चहा घेऊन यायचा. अशा प्रकारचं नातं देखील या मुंबई सोबत हे बाबासाहेबांचं नातं आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या राजकीय चळवळीचं अनुष्ठान देखील या मुंबईमध्येच आपल्याला पाहायला मिळतं. आणि मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये 1926 साली ज्यावेळेस बाबासाहेब गेले त्यावेळी शोषित पीडित जनसामान्यांच्या दुःखाला वेदनेला आवाज देण्याचं काम त्यांनी याच मुंबईच्या महानगरीमध्ये या ठिकाणी केलं. आणि जुलमी खोती पद्धत असेल, गुलामगिरीच्या बेड्या असलेले महारवतने असतील, या सगळ्यांच्या बाबतीत महत्वाचे निर्णय करायला भाग पाडलं बाबासाहेबांनी याच मुंबईमध्ये. आणि म्हणून खरं तर जो स्वतंत्र मजूर पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केला तो पक्ष देखील या मुंबईमध्येच त्यांनी स्थापन केला. हे मुंबईचं आणि त्यांचं नातं आहे. 1937 साली झालेल्या पहिल्या प्रांतिक निवडणुकीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि प्रचंड मताने ते निवडून आले, ते देखील मुंबईच्या भायखळा आणि परळ या मतदारसंघातूनच. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या मुंबईसोबत असलेलं त्यांचं हे जे नातं आहे, त्या नात्यामुळेच शेवटी ज्यावेळी त्यांचं महापरिनिर्वाण झालं, तेही आमच्या चैत्यभूमीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांचं सगळं अंतिम कार्य करण्यात आलं. आणि म्हणूनच आज त्या ठिकाणी आपण इंदू मिलवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य अशा प्रकारचं स्मारक हे त्या ठिकाणी तयार करतोय. मी आज या निमित्ताने या गोष्टी याकरता सांगितल्या की बाबासाहेबांचे अनेक पुतळे गावोगावी आहेत, पण मुंबईमधला त्यांचा पुतळा याकरता खास आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबई राहावी आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशा प्रकारचा विचार मांडणारे बाबासाहेब आणि या मुंबईच्या कणाकणामध्ये ज्यांच्या स्मृती दडलेल्या आहेत अशा बाबासाहेबांचा पुतळा आपण कालिदासजी या ठिकाणी तयार केला, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. आणि आजच्या या दिवसाच्या निमित्ताने जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, ज्या संविधानाने विकसित भारताचा रस्ता मोकळा केला आहे, ज्या संविधानाबद्दल आमचे प्रधानमंत्री म्हणतात मला गीता, बायबल, कुराण पेक्षाही भारताचं संविधान प्रिय आहे, अशा प्रकारच्या आमच्या भारतीय संविधानाचे रचयिते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या या दिवशी मी विनम्र अभिवादन करतो.